राहरी फॅक्टरी येथील ओम चैतन्य कानिपनाथ भक्तमंडळ यांच्या संकल्पनेतून आणि गुरुवरय सुरक्षानाथ चव्हाण यांच्या माध्यमातून कानिपनाथ महाराजांचे मंदिराचे भूमिपूजन गुरुवारी विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले करळेवाडीच्या पाठीमागील साईनगरी परिसरात हे भव्य दिव्य मंदिर साकारलं जाणार आहे मंदिराच्या भूमिपूजनावेळी राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश भांड आरपीआय जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात माजी उपनगराध्यक्ष अण्णासाहेब चोथे आदर्श नागरी पतसंस्थेचे चेअरमन चे सुधाकर कदम रावरी अर्बन निधी संस्थेचे चेअरमन चे रामचंद्र काळे माजी नगरसेवक आदिनाथ कराळे शिवसेना शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र लोंढे किशोर थोरात बिट्टू पवार सुनील सिनारे सांगदेव खांदे गोविंद खवडे आदींसह भाविक भक्तगण उपस्थित या याप्रसंगी त्रिदिनी गुरुचरित्र पारायण सोहळ्याची सांगता होऊन महाप्रसाद वाटपाने सांगता करण्यात आली कार्यक्रम यशस्वीतेसाठी गणेश सिनारे चंद्रकांत चव्हाण विकी साळुंके सुनील जाधव आदींसह नाथभक्तांनी अथक परिश्रम घेतले आज आपल्या राऊरी फॅक्टरी परिसरामधील करावाडी येथे कालपत महाराजाच्या मंदिराचे भूमिपूजन या ठिकाणचे जे मित्रमंडळ आहे चैतन्य कायमात मार मित्रमंडळ यांच्या वतीने आज करण्यात आलं आहे या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित आमचे जवळीपुर नगरपालिकेचे माझे उपनगराध्यक्ष चौथे अण्णा आहेत कदम सर आहेत आमचे मित्रगणे भांड आहेत आदनाथ कराळे आहेत थोरा साहेब आहेत पण त्या मंदिराचे सर्व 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 अण्णा आहेत आणि सर्व मित्रमंडळ मी सर्व उपस्थिती आभार मानतो आणि या मंदिराचं भूमिपूजन आज झालंयच परंतु या मंदिराचं बांधकाम लवकर व्हा म्हणून सर्व मित्र परिवाराला माझ्यासोबत मी सगळं आग्रह करतो का या मंदिराला आपण भरभरून मदत करावी आणि जेणेकरून मंदिराचा सोहळा अतिशय भव्य झाला पाहिजे आणि आपण शंभर टक्के सगळ्या मित्रपरा सांगून त्या मंदिराला मत करता करू रावरी फॅक्टरी आणि परिसरातील अतिशय मोठ्या प्रमाणात असलेला नाथ भक्त परिवार गेल्या अनेक बसून नाथांची सेवा करण्यासाठी या परिसरातील एक आदर्श नेतृत्व भक्त सुरेश अण्णा चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली सातत्यानं नाथांचा महिमा आपल्याला ऐकायला मिळतो आणि त्याच्या माध्यमातून सर्व नाथ भक्तांनी एकत्र येऊन या ठिकाणी त्रिदिनी हा पारायण सोहळा या ठिकाणी पार पडला हा सोहळा पार पडत असताना त्यांच्या मनात अनेक दिवसापासून कल्पना असलेली कानेपनाथांच्या मंदिराची कल्पना असलेलं मंदिर प्रत्यक्षात साकारतंय आणि ते साकारत असताना आज त्याचा भूमिपूजन सोहळा रावरी फॅक्टरीज नव्हे तर देवळाली प्रवरा परिसरातील विविध क्षेत्रातील मानवरांच्या आस्थे अतिशय चांगल्या पद्धतीने संपन्न झाला सुरेशांना चव्हाणांचं नेतृत्व अतिशय पारदर्शक आहे धार्मिक क्षेत्रातलं त्यांचं योगदान अतिशय महत्वाचं आहे आणि या सर्वांचा विचार करून सर्व नाथ भक्त तर मदत करतीलच परंतु आपल्या परिसरातील सर्वांना मी आव्हान करतो की आपल्याला जी फुल ना फुलाची पाकळी म्हणून जी भरघोस अशी मदत या ठिकाणी करता येईल या मंदिरासाठी करावी आणि आत्ताच आमचे मित्र थोरा साहेबांनी सांगितल्याप्रमाणे या मंदिराचा ज्यावेळेस उद्घाटन सोहळा होईल तो अतिशय दिव्य भव्य अशा पद्धतीचं मंदिर उभारून हा अतिशय मोठ्या प्रमाणात हा सोहळा पार पडण्यासाठी या परिसराचं योगदान अतिशय महत्वाचं आहे पुन्हा एकदा मी सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी चांगल्या अशा पद्धतीची मदत करून करावी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो आणि यानंतर हा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर इथं भंडारा मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे राहुरी